सध्याची ही महत्त्वाची आणि मोठी घडामोड राजकीय वर्तुळातून पाहतोय. भुजबळ हे सध्या सिल्वर ओकवर शरद पवारांच्या भेटीला गेले. काय सांगाल, सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये विविध वेगवान घडामोडी घडतात, त्यातलीच एक ही घडामोड आहे. भुजबळ पवारांच्या भेटीला गेलेत आणि विविध चर्चा यामुळे सुरू झालेल्या आहेत. एकूणच भाजप संदर्भात किंवा या ठिकाणी राष्ट्रवादी संदर्भात चर्चा सुरू झाली आहे. काय अधिकची माहिती आहे संपूर्ण प्रकरणावर?
नक्कीच ही अकस्मात घेतलेली भेट म्हणावी लागेल, कारण ह्याची कोणतीही कल्पना कोणालाच नव्हती. अचानक काही मिनिटांपूर्वी असं समजलं की Chhagan Bhujbal हे शरद पवारांच्या भेटीला येणार आहेत आणि अवघ्या 5 मिनिटात Chhagan Bhujbal हे त्यांच्या संपूर्ण कॉन्व्हॉय इकडे सिल्वर ओकवरती दाखल झालेले आहेत. सध्या शरद पवार यांची तब्येत देखील बरी नाहीये, कोणाला ते भेटत नाहीयेत. असं असताना देखील आपण बघतोय की Chhagan Bhujbal यांना मात्र sharad pawar यांनी भेट दिलेली आहे. मिलिंद नार्वेकर हे देखील सध्या सिल्वर ओकवरच उपस्थित आहेत. अगदी काही दिवसांपूर्वीच मिलिंद नार्वेकर हे आमदार झालेले आहेत विधान परिषदेचे आणि असं असताना अचानक ही भेट घेतलेली आहे. याला पार्श्वभूमी अशी देखील आहे की Chhagan Bhujbal हे अजित पवार गटामध्ये नाराज होते. लोकसभेची देखील त्यांना इच्छा होती, मात्र त्यांना तिकीट शेवटच्या क्षणी नाकारण्यात आलं आणि असं असताना नाराज असलेले मंत्री असलेले एक मोठे नेते हे अचानकपणे sharad pawar यांच्या भेटीला आलेले आहेत. तर नक्कीच आपण बघतोय की राजकीय चर्चांना मोठं उधाण आलेलं इकडे आपल्याला दिसून येत आहे.
अगदी नक्कीच सचिन, या संदर्भातले अपडेट्स तुमच्याकडून जाणून घेत राहणार आहोत. मात्र तुर्तास आपण पाहतोय पवार भुजबळ भेटीचं नेमकं कारण काय असू शकतं याची सर्वांना उत्सुकता लागलेली आहे. काय नेमकं त्यांच्या भेटीमध्ये दडलेलं आहे, काय नेमकी त्यांच्या भेटीत चर्चा होते ते पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे.